चंद्रकांत बोनके, जनता बोलतेय या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत अकोले तालुक्यामध्ये आणि या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये ज्या संघटनेचा बोलबाला आता सोशल मीडियावरती आणि सर्वत्रच पसरत चाललेला आहे, अशी संघटना क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. आणि आपण बघताय या ठिकाणी संघटनेचं ऑफिस आहे, अकोले तालुक्याचं ऑफिस या ठिकाणी या संघटनेने 2024ला ओपन केलेले आणि या संघटनेचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी बसलेले आहेत अरुण गोंदके साहेब, भांगरे साहेब आणि सावळे सर. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत की तालुक्यातील जी काही राजकीय सामाजिक परिस्थिती आहे, आपल्या संघटनेचं योगदान काय आहे, यामध्ये आपण कोणता अजेंडा या संघटनेचा आहे आणि त्या माध्यमातून जनतेची कामं आपण कसे करत आहात या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण मुलाखत घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
2024 साली अकोले तालुक्यामध्ये क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठानची स्थापना संघटनेने केली. 2024च्या पूर्वी देखील 2018 मध्येच ही संघटना आपल्या अकोले तालुक्यामध्ये काम करते, परंतु अधिकृत कार्यालय 2024 पासून या ठिकाणी सुरू झाले. हे कार्यालय सुरू होण्याच्या मागे आपला उद्देश काय?
आमचा या कार्यालयाचा असा एक महत्त्वाचा उद्देश आहे की आपला अकोले तालुका हा नगर जिल्ह्यामधला सर्वात मोठा तालुका आहे आणि घाटघरसारखा आदिवासी व्यक्ती, शेतकरी, विद्यार्थी, फोफसंडी साईड आपल्याला अकोल्याचं जे केंद्र आहे ते खूप लांब पडतं प्रशासकीयदृष्ट्या. त्यांना काही तहसीलमध्ये कामं असतील, पंचायत समिती कामं असतील, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कामं असतील, तर काय होतं, तितक्या लांब प्रवास 70-80 किलोमीटर प्रवास करतात आणि कधी कधी त्यांचे कामं होत नाही आणि त्यांचा हेलपाटा होत असतो. अशा वेळेस आम्ही एक आमच्या कार्यालयाचा उद्देश एवढंच की त्यांनी आपल्या जर काम झालं नाही तर आपल्या संघ कार्यालयापर्यंत यावं. आम्ही त्यांच्यासाठी कटिबद्ध आहोत आणि त्यांच्यासाठी आम्ही स्थानिक पातळीवर त्यांचं काम करून देण्यास पात्र आहोत आम्ही.
अगदी छान उद्देश तुमचा आहे. संघटना गेली 2018 पासून काम करते. सामाजिक प्रश्न असतील, राजकीय प्रश्न असतील, वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित घटकांवरती देखील आपण काम केलेलं आम्ही सर्वांनी बघितले, तालुक्याने बघितले. हे होत असताना सरकारकडून सरकारी जे काही प्रश्न आहेत सरकारच्या संदर्भातले, तर ते प्रशासन आपल्याला सहकार्य करत आहे का, किंवा तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याकडून तुम्हाला संघटनेला काही मदत होते का हे प्रश्न सोडवताना?
जर बघितलं गेलं तर हा संघर्ष आम्ही एकदम स्थानिक ग्राउंड पातळीवर करत आहोत आणि अनेक आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, परत गावातील जे रस्ते असतात वाड्या वस्त्यांवर त्याच्यासाठी प्रश्न आम्ही प्रशासनापर्यंत मांडलेले आहेत आणि एका प्रश्नासाठी आम्हाला 2 ते 3 वेळेस निवेदन द्यावं लागलेले आहेत. तसं बघितलं गेलं तर प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडून तशी फारशी काही दखल घेतली गेली नाही.
बर, मग त्यानंतर जरी दखल घेतली नाही, मग तुम्ही पुढची पावलं उचलली असतील, उपोषण असेल, रस्ता रोको असेल, वेळप्रसंगी आपल्याला मोर्चा घेऊन त्या संबंधित कार्यालयावरती जायची वेळ आलेली असेल, त्यावेळेस जनतेचा किंवा संघटनेचे जे काही कार्यकर्ते आहेत यांचा कसा पाठिंबा असायचा?
खूपच आपण पहिल्यापासून संघटनेची एक पद्धत ठेवलेली आहे. आपण पहिले स्थानिक प्रशासनाला आम्ही एक निवेदन देत असतो. जर तिथून काही दखल घेतली नाही तर त्यानंतर आम्ही प्रशासकीय तालुका प्रशासकीय ठिकाणी आम्ही दाद मागत असतो, निवेदन देत असतो. आणि तिसऱ्या वेळेसही आमचं जर त्यांनी दखल घेतली नाही तरी आम्ही त्या तिसऱ्या वेळेस जे निवेदन देत असतो त्यांना आम्ही आंदोलनाचा इशारा देत असतो आणि आंदोलनाची पार्श्वभूमी आखत असतो. त्यासाठी पूर्ण गाव आमच्यासोबत येत असतं, कारण की आपण एक काही वेळ समोरच्याला पण देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे एकदम संविधानिक पद्धतीने आपण आंदोलन मोर्चे इथून मागं केलेले आहेत प्रश्न सोडवण्यासाठी.
अतिशय तुम्ही उत्तम या ठिकाणी सांगितलं की लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने आपण आंदोलन किंवा रास्ता रोको करत आहात. आज मितीला अनेक युवक आपल्या संघटनेला जोडतायत. समाजातील अनेक नेते, अनेक कार्यकर्ते, ज्येष्ठ कनिष्ठ आपल्या संघटनेला भेट देत आहेत. त्यांच्याबद्दल किंवा त्यांना तुम्ही काय सांगाल?
आमच्या संघटनेमध्ये 18 वर्षापासून ते 35 वर्षापर्यंत युवक तरुण आमच्या संघटनेला जोडलेले आहेत. प्रत्येकाचा एक काही शिक्षणाचा टाईम असतो. काहींचे शिक्षण झाल्यानंतर ते बेरोजगार असतात. तर आमचं प्रत्येक झोन म्हणजे प्रत्येक समजा 18 ते 22 वर्षापर्यंत शिक्षण पूर्ण होत असतं त्यांचं. त्या मुलांसाठी आम्ही शिक्षणा संदर्भात आम्ही त्यांना मदत करत असतो. कोणाला पुस्तकं द्यायची असतील त्यांना पुस्तकं देतो आम्ही. कोणाला जर काही शाळेच्या अडचणी असतील, दाखल्याच्या अडचणी असतील, ते आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही मदत करत असतो. दुसरा टप्पा असा की 25, 22, 23, 25 ते 30पर्यंत हे मुलं बेरोजगार असतात. काही मुलांना आपल्या अकोले तालुक्यामध्ये स्थानिक ठिकाणी कुठेही रोजगार उपलब्ध होत नाही. तर त्यासाठी आम्ही जे काही युवक बेरोजगार आहेत, आम्ही त्यांना एक आमच्या संघटनेच्या मार्फत एक व्यावसायिक करिअर शिबिर आम्ही आयोजित करतो. आणि यावर्षी आम्ही मागच्या वर्षी केलेलं आहे की त्या शिबिरामध्ये की जे व्यावसायिक आता उद्योग, जिल्हा उद्योग केंद्र असतील, तिथले जे शिक्षक आहेत ते आणि त्याच्या संघटनेचे काही पदाधिकारी आणि बेरोजगार युवक यांचे आम्ही एक शिबिर घेत असतो. आणि अकोले तालुक्यात प्रत्येक खेड्यापाडी स्टार्टअप उभे करावेत यासाठी आमचं तरुणांकडं एक त्यांचं मार्गदर्शन आम्ही घडवून आणत असतो. या पद्धतीचा विचारसरणी आम्ही तरुणांच्या बाबतीत ठेवलेली आहे भूमिका. जे शिक्षण करतायत त्यांना शैक्षणिक मदत आणि जे बेरोजगार आहेत त्यांना व्यवसाय उपलब्ध करून देणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना लोन आणि पूर्ण प्रोजेक्ट कसा तयार करायचा हे आम्ही शिबिराच्या माध्यमातून त्यांना पर्यंत त्यांना मदत करत असतो.
अरे वा, उत्तम. स्टॉप केलं. या संघटनेचे सल्लागार समितीचे प्रमुख आदरणीय सावळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
समाज परिवर्तनासाठी लोकांनी व तरुणांनी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
हे बघा सर, तुम्ही जो प्रश्न विचारला अतिशय उत्तम प्रश्न आहे. बघा, काय होतं की आपण एक समाजाचा घटक आहे आणि समाजाचा घटक म्हटल्यानंतर माणूस हा सोशल असला पाहिजे, हे माझंही मत आहे. आता विषय असा आहे की जर समजा समाजामध्ये आपण वावरत आहोत, तर त्याच्यामध्ये कुटुंब हा भारतीय समाजव्यवस्थेचा कणा आहे. आणि सर्वप्रथम मला तरी वाटतं की तरुणांनी किंवा आता जे शिक्षण घेत आहेत, व्यावसायिक शिक्षण घेत असेल किंवा व्यवसायामध्ये एखादा तरुण वर्ग उतरत असेल, तर सर्वप्रथम त्यांनी कुटुंब आत्मनिर्भर केले पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपला जो काही ओढा आहे, तो जो काही ध्येय आहे, हा समाजासाठी आपण त्यामध्ये मोलाचा वाटा घेतला पाहिजे. आणि म्हणून सर्वप्रथम स्वतः उच्च शिक्षित झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर समाजाचा जे काही प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न आहेत, ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपल्या नॉलेजचा, तसेच आपण जे काही अवांतर वाचनातून किंवा सामाजिक कार्यामध्ये जे आयडॉल व्यक्ती आहेत त्यांचा मार्गदर्शन घेऊन आपण त्यांच्या विचारांना अनुसरून आपली जीवनशैली ठेवली पाहिजे.
धन्यवाद सर. अगदी उत्तम या ठिकाणी सावळे सरांनी माहिती दिली की तरुणांनी पहिल्यांदा उच्च शिक्षित व्हावं, त्यानंतर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी एक मजबूत व्हावं आणि त्यानंतर हे कुटुंब आपलं सर्व बघून समाजाचं देखील आपण काहीतरी देणं लागतो. एक नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण देखील समाजकार्यामध्ये उतरावं असं सरांचं म्हणणं या ठिकाणी आलेलं आहे. अगदी बरोबर आहे सर. आपण आता संघटना चालवताय, अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी तालुक्यामध्ये संघटनेचं काम आहे. या पुढील काळामध्ये संघटनेच्या माध्यमातून आपल्या संघटनेची काय ध्येय असतील?
संघटनेची ध्येय आम्ही असे ठेवलेले आहेत की आम्ही प्रत्येक वंचित शोषक घटक असतील किंवा काही पीडित, समजा आता उदाहरण जर म्हणायचं गेलं तर प्रत्येक खेड्यागावामध्ये अनेक प्रश्न असतात मूलभूत. त्या मूलभूत प्रश्नांवर प्रत्यक्ष आम्ही ग्राउंडवर उतरून आम्ही ते प्रश्न पहिले स्थानिक पातळीवर मांडत असतो आणि त्यानंतर प्रशासकीय पातळीवर आम्ही मांडत असतो. त्यानंतर बघितलं गेलं तर आम्ही सामाजिक उपक्रमसुद्धा राबवत असतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर वृक्षारोपण असेल, शालेय मुलांना आम्ही वही पेन पुस्तक वगैरे हे वाटप करत असतो. वृद्धाश्रमामध्ये आम्ही फळं वाटप करत असतो. त्यासोबतच आम्ही स्वच्छता मोहीम आम्ही राबवत असतो. म्हणजे एक आम्ही सामाजिक कामं, आंदोलनं, समस्या या सर्वांगीण विकास, सर्व एक पॅटर्न आम्ही क्रिएट केलेला आहे संघटनेचा. आम्ही सर्व ठिकाणी आम्ही त्यांना वेळ देत असतो आणि त्या प्रश्नांवर आहे ना आम्ही डीपमध्ये जाऊन अभ्यास करत असतो.
धन्यवाद साहेब. संघटनेचं ध्येय धोरण आपल्या लक्षात आले असेल की समाजातील वंचित, दुर्लक्षित, उपेक्षित घटकांना न्याय द्यायचा, समाजकार्य करायचं. जिथे जिथं आता सरांनी सांगितल्याप्रमाणे अनाथ आश्रम असेल, शाळा असतील, या ठिकाणी भेट देऊन तेथील मुलांना शालेय उपयोगी साहित्य असेल किंवा अनाथ आश्रमातील त्या बुजुर्ग लोकांना जी काही मदत करता येईल ती त्या संघटनेच्या माध्यमातून करतायत. आणि या पलीकडं पण झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरणाचं देखील संवर्धन करण्याचं काम ही संघटना अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी करताना दिसते की दरवर्षी ते वृक्षारोपण करत असतात. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने संघटना काम करते. आपल्या या संघटनेला भावी काळासाठी, आपल्या या कार्यासाठी जनता बोलते या परिवाराकडून आणि सर्व अकोले तालुक्याच्या जनतेकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपण या ठिकाणी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपलं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. जनता बोलते सर्वांसाठी, आपल्यासाठी.